आपला एक सर्वांचा लाडका डहाणू तालुक्यातला चायवाला आशागडमध्ये काठ्या, इकडे बघ जरा. तर काठ्याकडे आम्ही चाय पिया आलेलो आहे आणि माझ्यासोबत एक आपली यूट्यूब कलाकार रवीना आहे. आज शूटिंग आहे वेसूदादा गुहे यांच्या गाण्याची. तर बघू आता चहा पेन काठ्याचा. हाय मित्रांनो, सर्वांना माहिती असेल डहाणू तालुक्यात एक आशागड गाव आहे. त्या गावामध्ये एक आपला सर्वांचा लाडका चायवाला काठ्या नावाने आहे चहा. तर त्याच्याकडे आज मी आलेलो आहे चहा प्यायला आणि त्यांच्याकडे आता बोलू त्यांच्याकडे दोन शब्द कसा.
हा, भाऊनी मला चारवटीला बोलवले तर आमंत्रण होते, तर तिकडे मी गेलेला होता. तर फार मस्त सेवा केली भाऊनी.
तर मित्रांनो, काठ्याचं असं सांगणं आहे का 9 ऑगस्ट होता आपला जागतिक आदिवासी दिन. तर त्यांच्या चहासाठी परपंच करायलासाठी चारवटी नाका इथे आपला आदिवासी दिवस होता. त्या दिवशी मी कार्यक्रम आपला मोठा होता विसुदादा गुहे यांच्या, तर तिथे मी त्याला आमंत्रण केलं होतं. त्या ठिकाणी ते आला होता आणि त्यांचं जाहिरात केलं होतं. आणि आज त्यांच्याकडे आम्ही चहा प्यायला आलेलो आहे. चाय तर भारीच बनवतो आणि सर्वांनी या भेट द्या, आपल्या जेवढे यूट्यूब कलाकार आहेत तेवढे. आणि तुम्हाला हे माहितीच असं रवीना, आज त्यांची शूटिंग आहे, म्हणजे आम्ही सोबत आहे. विसुदादा गुहे यांचं गाणं एक नवीन येत आहे, नवरात्रीचं गाणं, ते तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे उद्या परवा. आणि चला भेटू, काय असेल ते बोलणार आहे का?
नाही.
रवीना बोलणार आहे?
नाही.
चला, हा, त्यांना काही जास्ती बोलता नाही येत मित्रांनो. चला भेटू, बाय. तुम्ही पण या चहा प्यायला. काठ्या, चहा बनव रे जरा कसा बघा, गरमागरम मस्त.